नमस्कार, सॉइल टेस्ट या मराठी स्वयंपाकघरामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी मिक्स पिठांपासून thalipeeth बनवणार आहे. चला तर मग रेसिपी सुरू करू. त्यासाठी सुरुवातीला दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक बारीक कट करून घ्यायचे आहेत आणि थोडीशी कोथिंबीर देखील बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. इथे मी घरात जे पीठ अवेलेबल आहे त्याच्यापासून thalipeeth बनवणार आहे. तुम्ही भाजणीच्या पिठाचं देखील thalipeeth बनवू शकता. त्याचबरोबर इथे मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचा ठेचा देखील मी बनवून घेतला आहे. thalipeeth बनवण्यासाठी आपल्याला बेसन पीठ, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ, थोडेसे तीळ आणि जे मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण बनवलं होतं ते लागणार आहे. आता एका ताटामध्ये गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसन, तांदळाचं पीठ आणि जे आपण मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण बनवलं होतं ते घालून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर देखील ॲड करून घ्यायची आहे. आता त्यामध्ये थोडासा ओवा, हळद आणि थोडेसे तीळ घालून घ्यायचे आहेत. आता हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्या. थोडंसं मीठ घालून लागेल तसं पाणी ॲड करत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथं आपलं पीठ मळून तयार आहे. आता आपण thalipeeth बनवून घेऊ. त्यासाठी एक सुती कपडा घ्यायचा आहे. त्याच्यावरती थोडंसं पाणी घालून घ्या, जेणेकरून आपण जेव्हा thalipeeth थापू तेव्हा ते कपड्याला चिकटणार नाही. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला सुती कपड्यावरती पाणी घालून एक छोटासा पिठाचा गोळा घेऊन thalipeeth थापून घ्यायचं आहे. हाताला थोडं थोडं पाणी लावत आपल्याला हे thalipeeth थापून घ्यायचं आहे, जेणेकरून हाताला देखील thalipeeth चिकटणार नाही.
आता त्यावरती थोडेसे तीळ घालून घेऊ. आता थालीपीठाला होल पाडून घ्यायचे आहेत. होल पाडल्यामुळे जेव्हा आपण thalipeeth भाजू तेव्हा ते आतून देखील खरपूस भाजलं जाईल, त्यासाठी आपण होल पाडून घेतले आहे. आता पॅनवरती थोडंसं तेल स्प्रेड करून त्यावरती thalipeeth भाजून घेऊ. कपड्याला पाणी लावल्यामुळे आपलं था thalipeeth कपड्याला चिकटलेलं नाही. त्या होलमध्ये देखील तेल सोडून घ्या, जेणेकरून त्यातून व्यवस्थित भाजलं जाईल. thalipeeth दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घ्या. इथं आपलं खमंग असं thalipeeth रेडी आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्ही देखील ट्राय करा. Thank you.